बीडमधील दहशतीविरोधात सुरेश धसांचं तांडव सुरू आहे. या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही. तरीही कराड रुग्णालयात आहे. त्याचं नक्की काय दुखत आहे माहीत नाही. त्याच्यासाठी एक मजला रिकामा केला असून इतर सवलती त्याला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना हे दिसत नाही का? धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं सुरू आहे असं सुरेश धस सांगत आहे. अंजली दमानिया यांचा संघ परिवाराशी संबंध आहे, त्यामुळे आज फैसला काहीच होणार नाही. काही दिवसांनी वाल्मिक कराड राजकारणात येतील आणि भाजपच्या गटात बसलेले असतील असा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केलाय. आता वाल्मिक कराडला खरंच व्ही I P treatment मिळत आहे का? त्यामागे नक्की काय कारण आहे? त्याला नक्की काय झालंय आणि त्याला कोणत्या राजकीय नेत्याचा सपोर्ट आहे का? याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. वाल्मिक कराड याला उपचारासाठी ज्या बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते तिकडे आजारी आरोपींवर उपचार करण्यासाठी पहिल्या मजल्यावर स्वतंत्र कोठडी आहे. या कोठडीत चार बेड असून या कोठडीला मजबूत लोखंडी दरवाजा आहे. शनिवारी दुपारी या वॉर्डमध्ये परळीच्या गुन्ह्यातील एकमेव आरोपी उपचार घेत होता. तीन बेड मात्र रिकामे होते. मात्र तरीही वाल्मिक कराडला उपचारासाठी या ठिकाणी ठेवण्यात आलं नाही. त्याच्यावर मिनी आयसीयू असलेल्या चकाचक सर्जिकल वॉर्डमध्ये उपचार करण्यात आले. वाल्मिक कराडला या वॉर्डमध्ये ठेवण्यासाठी इतर रुग्णांना अन्य वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आले. सुरक्षेचे कारण पुढे करत वाल्मिक कराडला सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आले. त्यामुळे रुग्णालय प्रशासन आणि पोलिसांनी वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट दिल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. वाल्मिक कराड याला ज्या सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आले होते तो वॉर्ड इतरांच्या तुलनेत मात्र चकाचक आणि स्वच्छ आहे. त्या ठिकाणी स्वच्छता आणि सर्व सोयी सुविधांची काळजी घेतली आहे. या वॉर्डमध्ये एकूण चोवीस बेड आहे. मात्र वाल्मिक कराड याला ज्या बाजूला ठेवण्यात आले होते त्या एका बाजूचे अकरा बेड रिकामे ठेवण्यात आले. या ठिकाणी आर सी पी सी सह दहा ते पंधरा पोलीस अधिकारी आणि आणखीन काही पोलीस कर्मचारी चोवीस तास तैनात होते. या वॉर्डमध्ये येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची कसून तपासणी केली जाते. या सगळ्यांमध्ये पोलीस आणि रुग्णालय प्रशासनाच्या कारभाराबाबत प्रश्न निर्माण केले जात आहे. त्यानंतर वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे असं सुद्धा रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं. त्यासाठी त्याला चोवीस तास एक सहकारी सोबत हवा अशी त्यांनी मागणी न्यायालयाकडे केली होती. त्यानंतर सुरुवातीला न्यायालयाने त्याची मागणी फेटाळून लावली. मात्र काही दिवसांनी त्याला रोहित कांबळी नावाचा एक सहकारी चोवीस तास सोबत देण्यात आला. कारण वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया आहे आणि सी पी ए पी नावाचं उपकरण चालवण्यासाठी हाच सहकारी त्याला चोवीस तास देण्यात आला.
आता कधी त्याचं पोट दुखतं, कधी त्याचं डोकं दुखतं. मात्र हे सगळं जरी असलं तरी अंजली दमानिया यांनी असा दावा केला होता की वाल्मिक कराडचे संपूर्ण हेल्थ रिलेटेड जे रिपोर्ट आहे ते सार्वजनिक करा किंवा एखाद्या मोठ्या वेगळ्या डॉक्टरला दाखवा, जेणेकरून त्याला काय नक्की झालंय की हा वाल्मिक कराड फक्त नाटक करतोय हे स्पष्ट होईल. त्यानंतर तुरंत काही वेळेमध्येच वाल्मिक कराडचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आल्याची माहिती समोर आली. यानंतर आता विरोधी पक्षातील अनेक नेते सरकारवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वाल्मिक कराड याचे धनंजय मुंडे यांच्यासोबत असलेले निकटचे संबंध. बीडमध्ये वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे म्हणजे वाल्मिक कराड असंच वाक्य आपल्याला सातत्यानं ऐकायला मिळालं. बीडच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर धनंजय मुंडेंचं राजकारण वाल्मिक कराडच्या शिवाय अपूर्ण आहे असं देखील बीड जिल्ह्यामध्ये सातत्यानं बोललं जात आहे. म्हणून वाल्मिक कराडला जी काही व्ही I P treatment मिळते त्यामागे धनंजय मुंडे यांचा हात आहे का? धनंजय मुंडेमुळे वाल्मिक कराडला या सवलती मिळत आहे का? आणि धनंजय मुंडेमुळेच वाल्मिक कराडला या रुग्णालयात किंवा कारागृहामध्ये किंवा पोलिसांच्या द्वारे ही व्ही I P treatment मिळत आहे का, असा सुद्धा दावा विरोधी पक्षांनी केल्याचं दिसून येत आहे. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? वाल्मिक कराडला जी ट्रीटमेंट मिळत आहे ती खरंच धनंजय मुंडे यांच्यामुळे मिळत आहे का? राजकीय बड्या नेत्यांशी वाल्मिक कराड याचे संबंध आहे त्याच्यामुळे त्याला व्ही I P आरोपीची ट्रीटमेंट मिळत आहे का? यामागे नक्की कुठलं राजकारण आहे? यावर एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? वाल्मिक कराडला खरोखरच व्ही I P treatment दिली जात आहे का? याबद्दल तुम्ही नक्की काय विचार करता? याबद्दलची तुमची राय आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.